नमस्कार, व्हेज व्हरायटीजमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. या थंडीच्या दिवसात मनाला आणि पोटाला ऊब देणारी अशी गरमागरम गरम मसाला आमटी कशी करायची ते आज आपण बघणार आहोत. नवी पिढी झपाट्याने पुढे चाललेली आहे, पण जुन्या परंपरा, जुन्या रूढी जपणंही तितकंच महत्त्वाचं आहे. तर आज आपण अनुभवणार आहोत तोच अस्सल घरगुती स्वाद, जेवणाचा सुगंध चुलीत मिसळलेल्या धुरात. चला तर मग बघूया ही गरम मसाला आमटी चुलीत भाजलेल्या कांदा खोबऱ्यासोबत, पाटा वरवंट्यावर वाटलेल्या वाटणासोबत कशी करायची ते.
आज आपण खास कोकणी आणि गावरान पद्धतीची गरम मसाला आमटी, चुलीवर भाजलेला आपला कांदा खोबरं त्याच्या बरोबर हे घेऊन आपण ही गरम मसाला आमटी करणार आहोत. त्यासाठी हा इथे विस्तो पेटवलेला आहे. यामध्ये इथे असा कांदा आपण भाजत घातलेला आहे आणि हे खोबरं आहे, हेही आपण ह्या विस्तवात भाजून घेणार आहोत. चुलीवरती भाजलेले कांदे, खोबरं आणि ही लसूण असं वाटण्यासाठी आपलं आमटीच्या गरम मसाला आमटीचं मसाल्यासाठीचं तयार आहे. आता आपण ते छान पारंपरिक पद्धतीने पाटा वरवंट्यावर वाटून घेऊया. भाजलेल्या कांद्याचा आपण साल काढून घेतलेला आहे. सुरीने आपण हे देठही मागचं काढून घ्यायचं. हे बघा, चुलीवर असे छान आपले मऊसूत कांदे आतपर्यंत भाजून तयार आहेत. आता आपण हे हा पाटा आहे आणि हा वाटण्यासाठी वरवंटा आहे. याच्या साहाय्याने याच्यावर आपण हे आता पारंपरिक पद्धतीसारखं वाटून घेऊया. प्रथम आपण हे खोबरं आहे हे बारीक करूया. आता आपण हे वाटण छान असं बारीक वाटून घेऊया.
पाटा वरवंटाची ही पद्धत आपली पारंपरिक आहे. मिक्सर वगैरे यायच्या आधी ह्याच पद्धतीने स्वयंपाक केला जायचा. अजूनही काही घरात गावात ह्याच्यावरच करतात. काही जण तर मुद्दाम ह्याच्यावर चटणी वगैरे वाटतात, कारण ह्याच्यावरची चव जरा वेगळीच असते. बघा, आपलं कांदा, खोबरं, लसूण छान असं वाटून पाट्या वरवंट्यावर तयार आहे. थोडेसे कष्ट पडले तरी होणारं आपली आमटी खूप सुंदर होणार आहे. आमटीसाठी आपण पातेलं गरम केलं आहे. यामध्ये अंदाजे 2 ते 3 चमचे तेल घालायचं. तेल आपलं तापलं आहे, थोडी मोहरी घालूया, ती छान तडतडू द्यायची. आणि मग आपण हे बटाटे आमटीसाठी चिरून ठेवले होते ते घातलेत. आता यामध्येच हिंग घालूया. तापलेल्या तेलावर डायरेक्ट हिंग घातला तर आपला करपेल, म्हणून आपण हा नंतर घातलाय. आणि हे बटाटे परतून घेऊया. आता हे फोडणीतच थोडेसे बटाटे कच्चे शिजवून घ्यायचे आपण, एकदम पकवं नाही, थोडेसे असे वाफवून घ्यायचे. हे बघा, बटाटे आपण असे फोडणीत परतून घेतले. आता यामध्ये आपण हळद घालूया. आणि यामध्ये 4 चमचे आपण हे लाल तिखट घालूया. तुम्हाला जसं तिखट हवं असेल आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता. यामध्ये आपण हे शिजवून घेतलेली डाळ आहे ही घालून घेऊया. यामध्ये लगेच पाणी घालूया. थोडंसं पाणी आपण आमटीपेक्षा जास्त घालायचं, कारण आपलं अजून वाटण आणि मसाला घालायचा आहे यामध्ये. पण आता आपण याला छान कड काढूया, म्हणजे आपल्या आत घातलेले बटाटे पण डाळीबरोबर छान शिजून येतील. आणि मग आपण याच्यात आपलं वाटण आणि मसाला घालायचा. आमटी आपली उकळलेली आहे. आता आपण हा घातलेला बटाटा शिजलाय का बघूया. त्यासाठी या सुरीच्या साहाय्याने असं बघायचं. हा बघा, आपला बटाटाही शिजलेला आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये हे जे वाटून ठेवलेलं आहे कांदा, खोबरं, लसूण, हे यामध्ये घालूया.
आता आपण हे वाटण केलेलं यामध्ये घातलंय आणि गरम मसाला पावडरही आपण 2 चमचे घालूया. तुमच्याकडे खडा मसाला असेल तर ते वाटपात घातला तरीही चालतो. आपला मसाला वाटण सगळं घालून झालंय. आता आपण गरजेनुसार साधारण एवढ्या आमटीला 1.5 चमचा मीठ घालूया. हे बघा, आता हे परत छान उकळी येईपर्यंत आपण ठेवून देऊया. हीच आमटी आपण चुलीवरही फोडणीला टाकू शकतो, मग तर आणखीन बहारदार होईल. गरम मसाला आमटी तयार आहे. ही बघा, छान दाटसर झालेली आहे. तर यामध्ये आपण थोडीशी स्वादासाठी सजावटीसाठी कोथिंबीर घालूया.
तर अशी ही पारंपरिक पण भन्नाट स्वादिष्ट रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका पारंपरिक रेसिपीसोबत. धन्यवाद.